काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या तुझ्यासाठी आम्ही चार सोडून दिला अरे वर्षासाठी एकच कपडा वर्षासाठी एकच कपडा शिवून शिवून ठिंग करून पुरून पुरून घातलं कड साधं घातली आम्ही दोघांनी तर तुला चांगल्या शाळेत घातलं अरं तर तू हे सगळं विसरून जा बळा मला आपल्या घरी घेऊन जा अरे फरशी आधी पुशील मी खेळ कचरा काढली सुलबाईचं सगळं काही गमगाय नातवंडाचं लहान सहान सगळं काम करील मी त्या तुझ्या विड्याला एकदा काय मागणार घाबरू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जा बळा मला आपल्या घरी घेऊन जा थकडे टोळ्या आता प्राण कट्या ठकले डोळे आता प्राण कंठी आला आणि तुझ्या वाजून मला हा जेवडला सांगू कसं तुला मी सांगू कसं तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा सांगू कसं तुला मी मी तुझा जन्म न जाता तू माझ्या वंशाचा दिवा किती रे यात ना बघू ठक्रे गावात